ठाणे लोहमार्ग हो पोलिसांनी महिलांचे मंगळसूत्र चोरणाऱ्या युवतीला अटक केले असून तिच्याकडून पोलिसांनी तेरा गुन्हे उघडकीस आणले आहेत बारा गुन्ह्यातील आठ टोळे दागिन्यांचा ऐवज सुद्धा पोलिसांनी हस्तगत केला आहे महिला प्रवाशांच्या घरातील दागिने चोरी करण्यासाठी ती, ती रेल्वे स्थानकातील महिलांच्या मध्यभागातील डब्याची निवड करायची चोरी करण्याच्या तिच्या याच पद्धतीने ती पोलिसांच्या जाळ्यात सापडली अनेक दिवसांपासून ठाणे रेल्वे स्थानकात महिला प्रवाशांच्या डब्याजवळ महिलांचे मंगळसूत्र साखळी चोरी होत असल्याच्या घटना वाढल्या होत्या आणि लोहमार्ग पोलिसांसाठी या घटना डोकेदुखी ठरल्या होत्या महिलांच्या सकाळी वाढू लागलेल्या वरिष्ठांनी या प्रकरणात लोहमार्ग पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांना या प्रकरणामध्ये छडा लावण्याचे निर्देश दिले त्यानुसार दुसाने यांनी एक विशेष पथक तयार करून या गुन्ह्यावरती नजर ठेवण्याचे आदेश दिले त्यानुसार पथकांनी ठाणे स्थानकावरती साध्या वेशातील पोलिसांमार्फत नजर ठेवली फलाटांवरील सीसीटीव्ही तपासले मात्र आरोपीचा ठाव ठिकाणा लागत नव्हता वीस दिवसांपासून हे पथक आरोपीला पकडण्यासाठी पाळत ठेवून होतं अर्चना दुसाणे यांच्या चोरीच्या प्रकाराचा आणि घटनास्थळाचा अभ्यास केला असता हे प्रकार गर्दीच्या वेळी आणि महिलांच्या राखी डब्या आणि महिलांच्या राखीव डब्यामध्ये चढताना किंवा उतरताना होत असल्याचे त्यांच्या लक्षात आले त्यानुसार त्यांनी पथकाला तसे निर्देश दिले असता पथकातील एका सव्वीस वर्षीय तरुणीवरती संशय आला असता त्यांनी तिला ताब्यात घेतलं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांच्यासमोर उभे केले असता त्यांनी तिने चोरी केलेल्या सर्व घटना सांगितल्या तिने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी तिच्याकडून सत्याहत्तर हजार दोनशे चाळीस मिलीग्रॅम वजनाच्या सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत या दागिन्यांच्या बाजारभावानुसार एकूण किंमत पाच लाख चार हजार तीनशे एवढी आहे या कारवाईत गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश नावकार पोलीस उप, उपनिरीक्षक संजय मडव पोलीस हवालदार दत्तात्रय राठोड यांसह इतर पोलिसांचा देखील याच्यामध्ये सहभाग होता